Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझं आवडतं फुलपाखरू मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. फुलपाखरू हे निसर्गाचं एक नाजूक, सुंदर आणि मोहक देणं आहे. रंगीबिरंगी पंख असलेलं, नाजूक शरीर असलेलं, फुलांवर उडणाऱ्या या फुलपाखरांमध्ये एक वेगळाच आकर्षण असतो. मला लहानपणापासूनच फुलपाखरं खूप आवडतात. त्यांची पंखावरील नक्षी, त्यांच्या हलक्या फुलक्या हालचाली आणि त्यांच्या भोवती असणारा आनंददायी वावर हे सगळं खूप मोहून टाकणारं असतं. माझं आवडतं फुलपाखरू म्हणजे निळसर आणि केशरी रंगाचा सुंदर प्रजातीचा फुलपाखरू. मी ते प्रथम आमच्या घराच्या बागेत पाहिलं होतं. सकाळच्या कोवळ्या उन्हात एक गुलाबावर ते बसलेलं होतं. त्याचे पंख चमकदार आणि प्रत्येक हालचालींमध्ये रंग बदलल्यासारखं भासत होतं. त्या क्षणी माझं मन त्याच्या प्रेमात पडलं. फुलपाखरांचं आयुष्य जरी खूप लहान असलं तरी ते पूर्ण ताकदीने जगतात. फुलपाखरं एक सुंदर उदाहरण आहेत. क्षणात जगा पण मनापासून जगा. ते एक फूल सोडून दुसऱ्या फुलावर जातात पण कुठेही थांबत नाही. त्यांचं आयुष्य चालतं, उडतं आणि निसर्गाशी एकरूप होतं. फुलपाखरं ही परागसिंचनातही महत्त्वाची भूमिका बजावतात. ती फुलांच्या परागकणांना एका फुलावरून दुसऱ्या फुलावर नेतात आणि त्यामुळे फळे लागतात. त्यामुळे फुलपाखरं केवळ सुंदर नसून निसर्गासाठी उपयुक्तही आहेत. मी जेव्हा फुलपाखरांचं निरीक्षण करतो तेव्हा मला खूप आनंद होतो. मी त्यांच्या चालण्याची, पंख उडवण्याची आणि फुलांवर बसण्याची सवय पाहतो. किती शांतपणे ते निसर्गाशी संवाद साधतात. त्यांचं अस्तित्वही हलकंसं वाटतं. कधी वाटतं आपण फुलपाखरासारखं हलकं, स्वच्छ, सुंदर आणि आनंदी असावं. दुःख, राग, तणाव यांपासून दूर फक्त प्रेम आणि रंगांनी भरलेलं आयुष्य असावं. फुलपाखरू आपल्याला हे शिकवतं, जगण्यात सौंदर्य आहे, ते शोधण्याचं आणि जपण्याचं काम आपलं आहे. फुलपाखरांचं आयुष्य जरी काही दिवसांचं असलं तरी त्याचा प्रभाव मनावर दीर्घकाळ राहतो. मला फुलपाखरांबद्दल चित्र काढायला, माहिती वाचायला आणि त्यांच्यावर गोष्टी बनवायला खूप आवडतं. शेवटी एवढंच म्हणेन, फुलपाखरं म्हणजे निसर्गाचं नाजूक स्वप्न आहे, जे क्षणभर जरी डोळ्यासमोर आलं तरी मन आनंदाने भरून येतं. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे निबंध तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.